नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. दिवाळीच्या फराळात सर्वात मानाचे स्थान असलेला म्हणजे बेसनचा लाडू. हा बेसनचा लाडू जर एकदा जमला तर बाकीचे जे सर्व जिन्नस असतात ते अगदी सहजतेने जमतात. तर आज आपण हलवाई स्टाईल टाळ्याला न चिकटणारा अगदी परफेक्ट गोल गरगरीत असा बेसनचा लाडू कसा बनवायचा हे पाहणार आहोत. बेसनचा लाडू बनवताना बऱ्याच अडचणी येतात. कधीकधी तूप जर जास्त झाले तर बेसनचा लाडू वळला जात नाही, बसतो. तर आज आपण योग्य प्रमाणासहित अगदी गोल गरगरीत अजिबात न फसणारे असे बेसनचे लाडू परफेक्ट प्रमाणासहित कसे बनवायचे सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. कोणीही सहजतेने बनवू शकेल इतकी सोपी रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग हलवाई स्टाईल असा बेसनचा लाडू बनवायला सुरुवात करूया. एकदम हलवाई स्टाईल बेसन लाडू बनवण्यासाठी प्रथम आपण डाळ भाजून घेऊया. इथे मी बेसन घरच्या घरी बनवून हे लाडू तुम्हाला बनवून दाखवते आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता त्यात आपण अर्धा किलो चणा डाळ घालूया. चणा डाळ मी अगदी व्यवस्थितपणे कपड्याने पुसून घेतली आहे, म्हणजे त्यावरील पावडर असते ती पूर्णपणे निघून जाते. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत आपण डाळ अगदी व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया. डाळ अगदी व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे नंतर बेसन भाजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता डाळ अशा प्रकारे सतत ढवळून एकसारखी भाजून घ्यायची आहे आणि अगदी कुरकुरीत होईस्तोवर भाजून घ्यायची आहे. डाळ भाजून घेत असताना गॅस लो टू मीडियम करतच भाजून घ्यायची आहे, म्हणजे ती एकसारखी भाजली जाते आणि अगदी खमंग अशी भाजली जाते. त्यामुळेच या लाडवांना चव अगदी अप्रतिम अशी येते आणि हे लाडू अगदी चविष्ट असे तयार होतात. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता डाळ अगदी व्यवस्थित अशी भाजली गेली आहे आणि कुरकुरीत अशी झाली आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करूया आणि ही डाळ आपण एका परातीत काढून घेऊया आणि थोडीशी कोमट करून घेऊया. कोमट झाल्यावर ती आपण मिक्सरमध्ये घालून त्याची बारीकसर अशी पूड तयार करून घेणार आहोत. आता डाळ आपण थोडीशी थंड होण्याची वाट पाहूया, नंतर आपण मिक्सरमधून ती फिरवून घेणार आहोत. पाहू शकता डाळ मी थोडीशी कोमट करून घेतली आहे. आता ती आपण थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून पीठ तयार करून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यात डाळ घातल्यावर प्रथम आपण पल्स मोडमध्ये हे मिश्रण फिरवून घ्यायचे आहे आणि थोडेसे बारीक झाले की नंतर डाळ अगदी व्यवस्थितपणे फिरवून घ्यायची आहे आणि पीठ तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता अशा प्रकारे चणा डाळीचे पीठ मी तयार करून घेतले आहे. अजून ह्यामध्ये थोडेसे जाडसर डाळीचे कण असतात, म्हणून मी हे पीठ अगदी व्यवस्थितपणे चाळून घेणार आहे. आता बेसन आपण चाळून घेऊया. त्यासाठी इथे मी परात घेतली आहे, त्यामध्ये चाळणी ठेवली आहे. इथे मी मैद्याची चाळणी घेतली आहे. इतपत आपल्याला बारीकसर असे पीठ तयार करून घ्यायचे आहे. आता व्यवस्थितपणे अशा प्रकारे चाळून घेऊया. अशाच प्रकारे सर्व डाळीचे पीठ तयार करून घेऊया. पाहू शकता मी सर्व डाळीचे पीठ तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे पीठ तयार करून घेतल्यावर लगेचच ते आपण भाजून घेऊया. त्यासाठी आधीच मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. आता त्यात आपण जे अर्धा किलो आपण डाळीचे पीठ तयार करून घेतले आहे ते लगेचच घालूया आणि त्याबरोबरच एक वाटी तूप घालूया. इथे मी जे प्रमाण दिले आहे त्याप्रमाणेच तुम्ही हे लाडू बनवून पाहू शकता. अगदी परफेक्ट असे हलवाई स्टाईल हे लाडू तयार होतात. आता आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम करत अगदी खरपूस हे पीठ भाजून घेऊया. बेसन भाजून घेत असताना अशा प्रकारे सतत ढवळून तळाशी चिकटणार नाही आणि करपणार नाही याची काळजी घेऊन अशा प्रकारे ढवळत राहायचे आहे आणि व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता बेसन थोडेसे घट्टसर झाले आहे आणि अगदी व्यवस्थितपणे त्याचा सुवास दरवळतो आहे. अशा प्रकारे बेसन साधारणतः 3 ते 4 मिनिटे व्यवस्थितपणे भाजून घेतल्यावर लगेचच त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालूया. या रव्याने या लाडवाला टेक्स्चर अगदी रवाळ असे येते आणि चवही अप्रतिम असे लागते, म्हणून बारीक रवा जरूर घाला. अशा प्रकारे सतत ढवळून बेसनबरोबर रवा साधारणतः 5 ते 6 मिनिटे व्यवस्थितपणे गॅसची फ्लेम मंद ठेवूनच भाजून घ्यायचा आहे आणि एकसारखा ढवळत राहायचा आहे. अशा प्रकारे पाहू शकता मिश्रण अगदी घट्टसर असे झाले आहे आणि रव्याने तूप अगदी व्यवस्थितपणे शोषून घेतले आहे. अजून हे मिश्रण आपण साधारणतः 5 ते 6 मिनिटे अगदी सतत ढवळून त्या तळाशी चिकटणार नाही आणि करपणार नाही याची काळजी घेऊन व्यवस्थितपणे अशा प्रकारे ढवळून भाजून घेणार आहोत. साधारणतः 5 मिनिटांनंतर पाहू शकता बेसनमधून तूप अगदी व्यवस्थितपणे रिलीज होत आहे आणि रंगही बेसनला सुरेख असा आला आहे. अशा प्रकारे गोल्डन कलर येईस्तोवर व्यवस्थितपणे सतत ढवळून बेसन भाजून घ्यायचे आहे आणि एकसारखे भाजून घ्यायचे आहे. त्यामुळे हे लाडू फारच चविष्ट असे लागतात. पाहू शकता बेसन अगदी परफेक्ट भाजले गेले आहे आणि त्यातून तूप अगदी व्यवस्थितपणे रिलीज होत आहे. अशा प्रकारे एकसारखे बेसन त्याचा खमंग सुवास येईस्तोवर भाजून घ्यायचे आहे.
पाहू शकता परफेक्ट हलवाई स्टाईल दाणेदार टेक्स्चर बेसनला आले आहे. अशा प्रकारे बेसन अगदी एक समान रंगावर भाजून घ्यायचे आहे. आता हे बेसन पूर्णपणे भाजले आहे. लगेचच गॅस बंद करूया आणि हे बेसन आपण एका परातीत काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्यावर त्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस ॲड करणार आहोत. अशा प्रकारे परातीत बेसन व्यवस्थितपणे काढून घेतल्यावर कलत्याने अगदी व्यवस्थितपणे पसरवून घ्यायचे आहे, म्हणजे बेसन लगेचच थंड होण्यास मदत होते. आता हे बेसन फारच गरम आहे, त्यामुळे त्यामध्ये साखर अजिबात घालायची नाही. साखर जर घातली तर मिश्रण पातळ होऊन जेव्हा आपण लाडू वळतो तेव्हा लाडू अगदी पचका असा होतो. म्हणून बेसन अगदी व्यवस्थितपणे थंड करून घेतल्यावरच आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. साधारणतः अर्ध्या तासानंतर पाहू शकता बेसन अगदी व्यवस्थितपणे मी थंड करून घेतले आहे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे बेसन थंड करून घेतल्यावर आणि तूप थोडेसे घट्टसर झाल्यावर आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. इथे मी तगार बनवली आहे. जर तुम्हाला तगार बनवायला येत नसेल तर तुम्ही पिठी साखर घालू शकता किंवा खडी साखर असते त्याची पूडही या लाडवामध्ये घातली तरी चव अगदी अप्रतिम अशी येते. पण आपण हे लाडू एकदम हलवाई स्टाईल चविष्ट असे बनवणार आहोत, म्हणून मी इथे तगारचा वापर करत आहे. आता तगार अशा प्रकारे हाताने बेसनमध्ये चोळून चोळून व्यवस्थितपणे लावून घेऊया, म्हणजे साखर एकसारखी बेसनामध्ये एकजीव होईस्तोवर अशा प्रकारे अगदी हाताने चुरून चुरून साखर बेसनाला व्यवस्थितपणे लावून घ्यायची आहे. इथे मी 225 ग्रॅम तगार घालत आहे, म्हणजे आपण बेसनामध्ये रवाही घातला आहे, त्यानुसार इथे मी साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता, पण बेसनचा लाडू कमी गोड अजिबात चांगला लागत नाही. अगदी परफेक्ट हे प्रमाण गोडाचे मी इथे दिले आहे. त्यानंतर त्यात आपण अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि हे मिश्रण हाताने व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेतल्यावर त्यात आवश्यकतेनुसार काजू, बदाम, अक्रोड आणि पिस्त्याचे काप घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. अशा प्रकारे अगदी व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घेतल्यावर पाहू शकता किती परफेक्ट लाडवाचे मिश्रण तयार झाले आहे. अशा प्रकारे व्यवस्थितपणे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. पाहू शकता लाडवाचे मिश्रण पूर्णपणे तयार मी करून घेतले आहे. आता लगेचच लाडू वळायला घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये लाडू वळून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेत आहे. त्यासाठी इथे मी छोटी वाटी घेतली आहे. तुम्ही कोणतेही खोलगट भांडे असते ते घेऊ शकता आणि अशा प्रकारे मिश्रण त्यामध्ये घालून अगदी व्यवस्थितपणे लाडवाचा आकार द्यायचा आहे आणि हलक्या हाताने लाडू व्यवस्थितपणे वळून घ्यायचा आहे. लाडू वळून घेत असताना वरती मनुका एक लावायची आहे, म्हणजे लाडू अगदी आकर्षक असा दिसतो. अशा प्रकारे हलक्या हाताने लाडू वळून घेतल्यावर पाहू शकता अगदी परफेक्ट असा बेसनचा लाडू तयार झाला आहे, तोही हलवाई स्टाईल. अशा प्रकारे अगदी सर्व लाडू मी व्यवस्थितपणे वळून घेत आहे. पाहू शकता सर्व लाडू अगदी व्यवस्थितपणे मी वळून घेतले आहेत. अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल हे लाडू तयार झाले आहेत. फक्त हे लाडू बनवताना घ्यावयाची काळजी म्हणजे जे मी इथे प्रमाण दिले आहे ते अगदी परफेक्ट आहे. त्याप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवले तर अजिबात चुकणार नाही आणि फसणार नाही. लाडू अगदी थंड झाला तरी गोल गरगरीतच राहतो, अजिबात बसत नाही, कारण आपण इथे तुपाचे प्रमाण अगदी योग्य दिले आहे. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवले तर अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल होणार. शिवाय इथे मी तगार वापरली आहे, त्यामुळे खाताना हा लाडू अगदी हलवाई स्टाईल असाच लागतो. अशा प्रकारे तयार झाला हलवाई स्टाईल टाळ्याला न चिकटणारा गोल गरगरीत दाणेदार असा बेसनचा लाडू. तुम्ही येणाऱ्या दिवाळीला अशा प्रकारे बेसनचे लाडू बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच खास आणि चविष्ट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.